हॅलो,
हां बोला सर.
नमस्कार सर, मी लातूर पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
Okay sir.
Sir, एक ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने कोल्हापूर येथे धरणे आंदोलन चालू आहे आणि सव्वीस ऑगस्टपासून आपली जी काही संघटना आहे, संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडाळे जगदाळे सर हे अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत.
हां. हां बरोबर. हां. खंडेराव जगदाळे आणि सव चार सोबती. हां, खंडेराव जगदाळे सर.
तर आज त्यांच्या या अन्नत्याग आंदोलनाचा आठवा दिवस आहे आणि आपण सध्या जगदाळे सर ज्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसले त्या ठिकाणीच आहात.
बरोबर. आठवा दिवस.
तर आठवा दिवस आहे, नेमकी त्या ठिकाणची परिस्थिती काय काय सांगाल सर?
हो बरोबर, तिथं आहे.
सर्वप्रथम सरांची तब्येत कशी आहे अगोदर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
नाही, सरांची परिस्थिती सर खूप डेंजर आहे.
हां
सकाळीच वैद्यकीय पथक येऊन पाहणी करून गेलं.
हां
आज कोणत्याही परिस्थितीत त्यांना दवाखान्यामध्ये दाखल करा म्हणून सांगितले, पण सर काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत.
हां. तर राज्यातील अनेक शिक्षकांनी असं आव्हान केलं आहे की सरांनी आता जे काही अन्नत्याग आंदोलन आहे हे सोडावं, कारण सरांची प्रकृती महत्त्वाची आहे.
आणि याचं त्यांना
अशा प्रकारचं राज्यातील अनेक शिक्षकांनी आव्हान केलं आहे.
हो
मग त्या पार्श्वभूमीवर नेमकं काय सध्या काय?
सर सर ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. काल रविवारी दीप दीपक केसरकर साहेब येणार होते, पण त्यांचा दौरा रद्द झाला.
हां
आज मुख्यमंत्री साहेब कोल्हापूर कोल्हापूर दौऱ्यावरती आहेत.
हां
त्या दौऱ्याबद्दल पण अजून जरा अनिश्चितताच आहे, त्यामुळं जास्तच तणाव आलेला आहे इथं लोकांच्या वरती.
हां हां
आणि सर कोणत्याही परिस्थितीत वैद्यकीय उपचार घेण्यास तयार नाहीत किंवा दवाखान्यात सुद्धा दाखल होण्यास तयार नाहीत, अशी आत्ताची परिस्थिती आहे.
हां हां. आता सर अन्नत्याग आंदोलन सराबरोबर आणखी कोण अन्नत्याग आंदोलनाला बसले करत आहेत का?
हां, अजून एक तीन महिला आहेत, पण त्यांना थोडंसं ते ज्यूस वगैरे घेतात, पण सर काहीच घ्यायला घ्यायला तयार नाहीत.
हां.
असं प्रॉब्लेम झाला, फक्त पाणी पितात.
सर, आपलं सरांचं जे काही सध्या अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काल राज्याचे जे काही शिक्षण मंत्री आहेत नामदार दीपक केसरकर सरांचा सरांना फोन आला होता आणि त्यानंतर सरांनी शिक्षण मंत्र्यांनी जे आग्रह केल्यामुळे त्यांच्या शब्दाखातर ज्यूस घेतले, असं पण काय नेमकं?
हां, केसरकर साहेब. हो. हां, ज्यूस हां ज्यूस घेतला. ज्यूस म्हणजे लिंबू पाणी वगैरे त्यांनी घेतले, लिंबू पाणी घेतले.
हां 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 हां
पण ते कसं त्यांचा फोन आल्यानंतर तेवढ्या पुरतंच. नंतर आता सकाळपासून आम्ही विकणी जाणवल्यामुळे त्यांना विनंती करतोय, ते काय घ्यायला तयार नाही.
हां हां
नारळ पाणी फक्त एकदा घेतलं ते पण त्यांना पचत नाही.
हां.
थोडं पिलं की त्यांना उलटी झाल्यासारखं होते आणि गोळा येते छातीमध्ये वगैरे.
म्हणजे सरांची तब्येत खालावलेली आहे फारच.
सध्या खालावलेलं आहे. आता आम्ही त्यांना काही करून हॉस्पिटलाइज करायचं आमचं सगळ्या पदाधिकाऱ्यांचं ठरलेलं आहे.
तर सध्या आता सरांचं जे काही अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी नेमकं किती जण शिक्षक आहेत आणखी?
आत्ता सध्या परिस्थितीत साडेचारशे ते पाचशे शिक्षक आहेत आणि सोमवारी सकाळच्या शाळा आम्ही घेतलेल्या आहेत, कारण विद्यार्थ्यांचं नुकसान नको म्हणून.
हं.
त्या शाळा दुपारी बाराला सुटल्या की एक दीडपर्यंत उरलेले एक हजार दीड हजार शिक्षक कोल्हापुरातले अजून इथे येणार आहेत.
हं. हं, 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 हं.
मुलाखत चालू आहे.
हं, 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 हं. सर, काल जे काही शिक्षण मंत्र्याचा जे काही फोन आला आणि त्यामध्ये नेमकं शिक्षण मंत्र्यांनी काय सांगितलं जगदाळे सरांना, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल राज्यातील शिक्षकांना?
हं. गेल्या गेल्या एक दोन महिन्यापासून ज्या ज्यावेळी आपण शिक्षण मंत्र्यांना भेटलोय, मग मुंबईमध्ये असेल, कोल्हापूर इथं खाजगी कार्यक्रमानिमित्त आल्या वेळी असेल, ज्या ज्यावेळी भेटलो त्यावेळी काम सुरू आहे, येत्या कॅबिनेटला येतं, येत्या कॅबिनेटला तुमचं काम होतंय, असं गेल्या दोन महिन्यापासून शिक्षण मंत्री सांगत आहेत.
हं. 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 हं, हं, हं.
आता कुठंपर्यंत विश्वास ठेवायचा? त्यामुळे आता सगळ्यांची सहनशीलता संपत आहे.
हं. हं, हं, हं,
असा विषय झालेला आहे.
नेमकं काय मागणी, काय नेमकी प्रमुख मागणी?
मागणी
आपण त्या संघटनेचे राज्य प्रसिद्धी प्रमुख आहात, नेमकं मागणी काय नेमकं?
आपली मागणी अशी आहे की बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण मंत्र्यांनी सभागृहात घोषणा केली की राज्यातील ज्या अंशतः अनुदानित शाळा आहेत त्यांना आम्ही वाढीव टप्पा देतोय म्हणून. पण घोषणा करून अद्याप दोन महिने झाले तरी सुद्धा त्याचा घोषणेचा मंत्रिमंडळ निर्णय किंवा शासन निर्णय झालेला नाही. तो शासन निर्णय निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी व्हावा आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच या शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा द्यावा, ही मुख्य मागणी आहे. त्याबरोबर मग या शाळेतील शिक्षकांना सेवा संरक्षण असावं. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा, तो शासन निर्णय रद्द करावा. या अंशतः अनुदानित शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांचं निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरून साठ करावं आणि या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशा अन्य मागण्या आहेत आमच्या.
सर, आपला हा जो काही विषय आहे माझ्या माहितीनुसार पंधरा ते वीस वर्षापासूनचा मागून मागील पंधरा ते वीस वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे आणि अत्यंत न्याय अशा प्रकारचा विषय आहे आपला, बरोबर?
हो.
आणि या संदर्भामध्ये खंडेराव जगदाळे सर असतील किंवा आणखी जे काही राज्यातील जे काही विविध अशा प्रकारचे जे काही शिक्षक संघटना आहेत त्या सगळ्यांनी वारंवार अशा प्रकारचे अनेक आंदोलन केले आहेत आणि दोनशे पेक्षा जास्त अशा प्रकारचे आंदोलन झालेले आहेत, बरोबर?
चळवळीतले हो हो.
मग एवढे आंदोलन होऊन देखील तुमचा हा जो काही प्रश्न आहे अद्याप हा प्रश्न प्रलंबितच आहे लक्षात. तर याला नेमकं कोण जबाबदार आहे, तुम्हाला काय वाटतं? नेमकं हा जो काही प्रश्न आणखी तुमचा प्रलंबितच आहे, याला नेमकं जबाबदार कोण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नेमकं असं आहे की ह्यात बऱ्याच वेळेला आता राज्याचा इतिहास पाहिला तर शिक्षण मंत्री प्रत्येक वेळी देण्याच्या भूमिकेत आहेत, पण जे अर्थ खातं आहे तेच आपल्याला अडवत आहे. बऱ्यापैकी अर्थ खातं गेल्या पंधरा वर्षात जास्त करून अजितदादा पवार यांच्याकडेच होतं आणि त्यांचं असं मत आहे की या शाळांनी स्टॅम्पवरती लिहून दिलेलं आहे की भविष्यात आम्ही अनुदान मागणार नाही, त्यांना आम्ही का द्यायचं? आज आजपर्यंत जे काही तुकडे तुकडे पाडून मिळाले ते फक्त आणि फक्त मैदानावरती आंदोलन केल्यानंतर असेल, लाठीमार खाल्ल्यानंतर असेल, उग्र असं ज्या ज्यावेळी आंदोलन झालं, लाठीमार झाला, त्या त्यावेळीच आम्हाला एक एक टप्पा मिळालेला आहे. दरवेळी आम्ही लाठीमार खायचं का वाढीव टप्प्यासाठी, असा शिक्षकांचा संतप्त सवाल आहे शासनाला.
सर, राज्यातील जवळपास सत्तर हजार शिक्षकांचा विषय आहे, बरोबर?
हो, बरोबर.
आणि आता एक ऑगस्ट पासून आपली संघटना म्हणजेच महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने कोल्हापूर येथे धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन चालू झालेलं आहे. मग आपला आपला आपली जी काही मागणी आहे त्याच मागणीसाठी सोळा ऑगस्ट पासून मुंबईतील आझाद मैदानावरती शिक्षक समन्वय संघाच्या वतीने हुंकार आंदोलन चालू आहे.
हो, बरोबर.
मग एकाच मागणीसाठी एकाच ठिकाणी आंदोलन न चालता हे असं वेगवेगळ्या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आता कसं आहे, थोडंसं यात श्रेयवाद काहीच आहे. काही जणांनी अगोदर ज्यावेळी कृती समितीच्या माध्यमातून ज्यावेळी जून महिन्यामध्ये आंदोलन लावलेलं होतं त्यावेळी पावसामुळे ते आंदोलन स्थगित करावं लागलं, केसरकरांनी आश्वासन दिलं. त्यानंतर देखील कृती समितीनं असेल आंदोलनाची नोटीस वगैरे पूर्वकल्पना दिलेली होती, परंतु श्रेयवादासाठी काही मंडळी धडपडत आहेत. आणि विभागात आंदोलन करण्याचा हेतू असा की शाळा सांभाळून विद्यार्थ्यांचं नुकसान न करता शाळा सांभाळून हे आपल्याला घेता येते. आता एका शाळेतले दोन शिक्षक येतात, जर असं काही तर निर्णायक दिवस असेल त्या दिवशी आम्ही शाळा बंद ठेवतो आणि रविवारी शाळा भरून काढतो.
ते जर मुंबईला गेलं तर मग तिथं आठ दहा दिवस राहावं लागतं आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. इथं आलटून पालटून शिक्षक येऊ शकतात, आज आलेले उद्या नाहीत, उद्या आलेले परवा नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं पण नुकसान होत नाही. समाजामध्ये पण आपल्याबद्दल चुकीचा मेसेज जायला नको. विद्यार्थी हितही आम्ही लक्षात घेतो. ही यामागची भूमिका विभागात करण्यामागची.
कारण काय जे काही शिक्षक जे काही समन्वय संघ आहे, कारण जवळपास मागील पंधरा ते वीस वर्षापासूनचा आपला विषय आहे आणि ज्या काही संघटना संघटना आंदोलन अनेक वेळा म्हणा किंवा वारंवार आंदोलन केले आहेत, परंतु वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केल्यामुळे शासनावरती ज्या पद्धतीने दबाव यायला पाहिजे त्या पद्धतीने दबाव न आल्यामुळे एक दबावगट निर्माण व्हावा या उद्देशाने शिक्षक समन्वय संघाची स्थापना माझ्या माहिती मागील दोन तीन वर्षापासून झाली आणि विविध अशा प्रकारच्या जे काही सगळ्या जे काही संघटना एकाच बॅनर खाली येऊन शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आंदोलन छेडण्यात येत आहे, बरोबर?
हो, हो, हो.
असं असताना देखील आता हे शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावरती, त्याच्यानंतर तुमची जी काही तुमची पण अत्यंत महत्वाची अशा प्रकारची संघटना आहे, कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती, ते कोल्हापूर या ठिकाणी आंदोलन. आता मला सांगा, एकाच मागणीसाठी जर हे समजा अशा प्रकारचे आंदोलन होत असतील तर हे कितपत योग्य आहे? काय सांगाल तुम्ही आम्हाला? दबाव येईल का सरकारवरती?
तेच शिक्षकांचा आमच्या दुर्दैव आहे की ज्यावेळी कृती समिती एक एक संघ होती दोन हजार पंधरा साली, त्यावेळी हेच पंधरा ते वीस हजार शिक्षक नागपूरला रस्त्यावरती झोपून होते आणि नंतर शासनानं आमच्यात गट पाडले, सोळाशे अठ्ठावीस शाळांचा गट, एक व दोन जुलै शाळांचा गट, तुटीपत्र शाळांचा गट. ह्या गटामुळे सगळ्या शाळा विखुरल्या गेल्या आणि दोन हजार वीस एकवीस साली शिक्षण समन्वय संघाच्या माध्यमातून ह्या शाळा एकत्र आल्या. फक्त झालं असं की याच्यामध्ये नेतृत्व करणारी जी नवीन लोक होती एक्स वाय झेड, त्यांच्या डोक्यात हवा शिरली की मी पुढे असल्यामुळेच हे लोक येत आहेत. लोक ऍक्च्युअली आले होते की प्रश्न महत्वाचा असल्यानं, काही लोकांच्या डोक्यात हवा शिरली.
नेमकं कोणाच्या डोक्यात हवा शिरली?
नाही, तसं मी ते नाव घेऊ शकत नाही, कारण आपल्याला विनाकारण कोणाला हे करायचं नाही. ज्यांच्या डोक्यात हवा शिरली तीच आता मैदानात आहेत, नेतृत्व करतायत. आणि ज्यावेळी मागच्या जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आंदोलन सुरू होतं त्यावेळी जे मुख्य समन्वयक होते आठ दहा लोक जी नेतृत्व करणारी, त्यातला एकही माणूस तिथं नाही. आणि जे जी माणसं जानेवारी दोन हजार चोवीसच्या आंदोलनात नव्हती किंवा त्यांची भूमिका नव्हती की ह्या आंदोलनात काम व्हावं, ती माणसं आज पुढून आंदोलन करायचं. म्हणून नेहमी जसं समन्वय संघाच्या आंदोलनाला गर्दी होते तशी यावेळी गर्दी झालेली नाही.
मग नेमकं का यावेळेस जे काही मुंबईतील आझाद मैदानावरती जे काही शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखाली आंदोलन चालू आहे, त्या आंदोलना आज बघितलं तर आपण मुंबई येथे या ठिकाणी आंदोलन चालू आहे, पण तरी पण या ठिकाणी गर्दी नाही किंवा प्रतिसाद नाही, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे एका वाक्यात?
स्थापन झाल्यानंतर वेगवेगळ्या संघटना एकत्र आल्या. एका घरामध्ये आपल्या लोकांचं पटत नसतं, पण तरी सुद्धा लोकांनी पटवून घेतलं. फक्त एक दोघांचा इगो अहंकार आडवा येत असल्यामुळं ह्या लोकांच्यात समन्वय साधला गेला नाही की बाबा रे आम्ही आंदोलन पुकारतोय, त्याच्या अगोदर जी काही पूर्वतयारी असते ती न करता आंदोलन पुकारलं गेलं आणि त्यामुळे काहींच्या भावना दुखावल्या गेल्या, काहींचं आधीपासून आंदोलन सुरू होतं, ते सोडून त्यांना येता येत नव्हतं. जरा मला चालू पडायचं.
हां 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 आता तुम्ही म्हणलात की जे काही शिक्षक जे काही संघटना आहेत त्यामध्ये पण गट निर्माण झालेले आहेत, बरोबर? आणि त्यामुळे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
सर, तुमचं जे काही वेतन अनुदान टप्पा, जे काही तुमची जी काही मागणी आहे, बरोबर, किंवा अनुदान आहे किंवा वे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचं वेतन अनुदान टप्पा वाढीचा जो काही शासन आदेश आहे, शासन आदेश हाती घेतल्याशिवाय या आंदोलनातून माघार नाही अशा प्रकारची भूमिका सध्या आपण घेतलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आता आम्हाला?
हम्म. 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 पुढे पुढे पेपर चालू. हम्म. आता सद्यस्थितीत केसरकर साहेबांनी काल पण फोन केलेला होता. सकाळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यामार्फत पण निरोप पोहोचवलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर आंदोलन थांबवा.
हां हां
पण कदाचित उपोषण थांबवलं आम्ही, पण आंदोलन कोणत्याही परिस्थितीत थांबवणार नाही.
हं.
उपोषण पण थांबवायचं का नाही, उपोषण पण थांबवायचं का नाही हा जगदाळे सर निर्णय आहे.
म्हणजे अनुदान घेतल्याशिवाय तुम्ही हां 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 हां
कारण ते कोणत्याही परिस्थितीत उपोषण थांबवतील, प्रसंगी ते देह सोडतील, पण उपोषण थांबवतील असं मला काही वाटत नाही.
हं. हं. हं, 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 हं.
ठीक आहे सर, आता त्यांना दवाखान्यात दाखल करतोय.
हं.
मला जरा त्यांना डॉक्टरांशी हे करावं लागतं.
ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
Okay okay.